नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज मी आपल्याला नांदेड येथील काळेश्वर जे एक प्रसिद्ध असं परिसर, एक प्रसिद्ध मंदिर व ह्या ठिकाणी नदीचं पात्र किंवा एक नांदेडची एक ओळख ह्याला आपण म्हणू शकतो. तर ह्याचं दर्शन मी आपल्याला घडवणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी काम सुद्धा चालू आहे. आणि बघा या ठिकाणी सरदारजी घोड्यावर पण या ठिकाणी बघा बसलेले आपल्याला दिसत आहेत, घोड्यावर पण बसलेले आपल्याला दिसत आहेत. तर हा तर आपण या ठिकाणी पाहू शकता या प्रसिद्ध काळेश्वरचं आपल्याला मी दर्शन या ठिकाणी करवायचा प्रयत्न करत आहे. तर हे आहे प्रसिद्ध काळेश्वराचं मंदिर नांदेड येथील. या ठिकाणी दर्शनासाठी लोक हजारो भक्त या ठिकाणी येत असतात. तर आपण या ठिकाणी आतमध्ये जात आहोत दर्शनासाठी. हा पहा, या ठिकाणी किती मोठा नंदी या ठिकाणी आहे. या ठिकाणी खूप मोठा असा नंदी या ठिकाणी आहे. मंदिर जो आहे त्याचं मी आपल्याला या ठिकाणी आता दर्शन घडवणार आहे. तर आपण पाहू शकता प्रसिद्ध असं काळेश्वराचं मंदिर आहे. बघा किती सुंदर या ठिकाणी हे मंदिर आहे. एकदम आपल्याला मी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हे काळेश्वराचं मंदिर, हे प्रसिद्ध काळेश्वराची पिंड. तर मी आपल्याला एकदम असं जवळून दाखवायचा प्रयत्न करतो चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आपण
विमानं देखील सजवू शकता इथं तुम्ही. आरतीचा दान खाली.
तर आपण या ठिकाणी पाहू शकता.
दीपक बकेट बाजूला ठेवा.
हे आहे प्रसिद्ध नांदेड येथील काळेश्वर काळेश्वर मंदिर. पूर्ण जे मंदिर आहे मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. इथून क्लोज आहे.
तर हे पाहू शकता आपण एकदम या ठिकाणी सुंदर असं दृश्य. खूप सारे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. आपण थोडं बसूया. देवाच्या दरबारात बसले जातं. तर आपण या ठिकाणी पाहू शकता प्रसिद्ध असं काळेश्वराचं मंदिर. तर पहा किती सुंदर असं दृश्य आहे इथलं. ते पहा, हे पाण्याचं दृश्य. या ठिकाणी ब्रिजचं पण काम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आपल्याला दाखवतो. हे आहे प्रसिद्ध नांदेड येथील काळेश्वर मंदिर. एकदम मी आपल्याला जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो.